मुंबईच्या मानखुर्दमध्ये साठेनगर भागात क्षीरसागर कुटुंब राहतं. या कुटुंबानं आपली 27 वर्षांची मुलगी पूनम बेपत्ता झाली असल्याची तक्रार पोलिसांमध्ये नोंदवली होती 19 एप्रिलला. पोलिसांनी पूनमचा शोध सुरू केला. ती कुठे असेल याबद्दल अंदाज लावले जाऊ लागले. घरच्यांनीही आपल्या परीनं तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना बातमी मिळाली ती पूनमची हत्या झाल्याची. पूनम बेपत्ता झाल्यानंतर जवळपास आठवडा उलटून गेला आणि त्यानंतर पूनमचा मृतदेह सापडला, तोही कुजलेल्या अवस्थेत. त्या ते प्रकरण चर्चेत आलं ते भाजप नेत्यांनी पूनमच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर आणि या प्रकरणात लव जिहादचा आरोप केल्यानंतर. पण हे प्रकरण नेमकं आहे काय? पोलिसांनी गुन्हेगाराचा शोध कसा घेतला आणि यात लव जिहादचे आरोप का होत आहेत? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर पूनम राहायला मानखुर्दला, पण ती नागपाडामध्ये घरकामाचं काम करायची. आता मानखुर्द ते नागपाडा हे जवळपास 30 किलोमीटरचं अंतर. त्यामुळं रोज सकाळी ती शेअर टॅक्सीनं नागपाडाला जायची आणि बऱ्याचदा शेअर टॅक्सीनंच परतही यायची. 18 एप्रिलच्या सकाळी ती नेहमीप्रमाणे कामाला गेली, पण संध्याकाळी परत आलीच नाही. तिच्या घरच्यांनी तिला फोन केले पण संपर्क झाला नाही. शक्य त्या जागी तिचा शोधही घेतला, मात्र तोही लागला नाही. ती जिथं कामाला जाते त्यांच्याशी कुटुंबियांनी संपर्क साधला तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, पूनम कामाला आली होती आणि संध्याकाळी नेहमीच्या वेळेत निघालीही. मग शेवटी त्यांनी मानखुर्द पोलिसांकडे पूनम बेपत्ता असल्याची तक्रार केली आणि पोलिसांनी पूनमचा शोध सुरू केला. तिचा शोध सुरू होऊन जवळपास आठवडा उलटून गेला. पोलिसांनी काही संशयितांना ट्रॅप केलं, त्यांची चौकशी सुरू झाली. पण अशातच 25 एप्रिलला उरण पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. चिरनेर खारपाडाच्या भागात एका कोरड्या पडलेल्या झऱ्याजवळचा भाग बऱ्यापैकी निर्मनुष्य असतो. इथं अनेक लोक मॉर्निंग वॉकसाठी येतात. 25 एप्रिलच्या सकाळी संजय पाटील नावाची व्यक्ती इथं चालायला आली होती, पण त्यावेळेस त्यांना कसला तरी दुर्गंध आला आणि त्यांनी झुडपाजवळ जाऊन पाहिलं तर तिथं एका तरुणीचा मृतदेह होता, एका चादरीत गुंडाळून पोत्यात टाकलेला. त्यांनी लगेचच उरण पोलिसांना माहिती दिली. ते घटनास्थळी पोहोचले तर या तरुणीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. त्यांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी इतर पोलीस स्टेशन्सलाही माहिती दिली. ही माहिती मानखुर्द पोलीस स्टेशनमध्येही पोहोचली, जिथं त्याच वयाची एक मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल होती. तोवर उरण पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. इकडे मानखुर्द पोलिसांनी पूनमच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. त्यांना मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलावण्यात आलं आणि दुर्दैवानं तो मृतदेह पूनमचा होता. 18 एप्रिलपासून बेपत्ता असलेल्या पूनमचा मृतदेहच सापडल्यानं कुटुंबियांना मोठा धक्का बसला. पण आता मानखुर्द पोलिसांपुढे पूनमच्या खुनापर्यंत पोहोचायचं आव्हान होतं. कुजलेल्या अवस्थेतला मृतदेह आणि पोस्टमार्टम रिपोर्टमुळे खून 19 तारखेला झाल्याचं स्पष्ट झालं होतं. प्रश्न होता तो खुन्याचा. साहजिकच पोलिसांनी तपासाची चक्र आणखी वेगानं फिरवली आणि ते पोचले निजाम खानपर्यंत.
खरं तर पूनम बेपत्ता झाल्यावर पोलिसांनी केलेल्या तपासात तिचे फोन रेकॉर्ड चेक केले, खबऱ्यांचं नेटवर्क ऍक्टिव्ह केलं, तेव्हा त्यांना एक कॉमन लिंक सापडली, निजाम खान नावाचा Taxi Driver. पूनम सातत्यानं निजाम खानच्या संपर्कात होती. 18 एप्रिलला बेपत्ता होण्याच्या आधीही तिचं निजामशी बोलणं झालं होतं असं तिच्या कॉल रेकॉर्ड्सवरून स्पष्ट होत होतं आणि खबऱ्यांनी निजाम बेपत्ता असल्याची माहिती दिली होती. त्यामुळं पोलिसांचा संशय वाढला होता. जेव्हा पूनमची हत्या झाल्याचं समोर आलं तेव्हा पोलिसांनी निजामच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला उरण पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानं आधी चौकशीत उडवाउडवीची उत्तरं दिली. मग पूनम खडवलीमध्ये गेली होती, तिथं ती पाण्यात बुडाली. मी तिला बाहेर काढलं, सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळं घाबरून मी तिचा मृतदेह टाकून दिला. पण पोलिसांनी चौकशीचा फास आवळला आणि त्यानं कबुली दिली आपण पूनमचा खून केल्याची. पण हा निजाम खान आहे कोण? त्याचं आणि पूनमचं कनेक्शन काय होतं? तर निजाम हा Taxi Driver. नागपाडा भागातच तो फुटपाथवर किंवा टॅक्सीत राहायचा आणि दिवसभर मानखुर्द, नागपाडा अशा मुंबईच्या भागात टॅक्सी चालवण्याचं काम करायचं. पूनम दररोज मानखुर्दवरून नागपाड्याला जायची आणि तिथून परतही यायची ते टॅक्सीनच. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार शहर टॅक्सीतून प्रवास करताना तिची निजामशी ओळख झाली. मग या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. मागच्या 4 वर्षांपासून दोघांमध्ये प्रेमसंबंध होते असंही सांगण्यात येतंय. पोलीस चौकशीत समोर आलेला मुद्दा म्हणजे निजाम मूळचा उत्तर प्रदेशचा. तो टॅक्सी चालवायचा आणि टॅक्सीतच राहायचा. त्याचं लग्न झालं असून त्याला एक मुलगाही आहे. पण या गोष्टीची माहिती त्यानं पूनमला दिली नव्हती. त्यामुळं दोघांचे प्रेमसंबंध जुळले असं सांगण्यात येतंय. पण मग प्रेमसंबंध होते तर त्यानं पूनमचा खून का केला? तर पोलिसांच्या चौकशीत निजामनंच या प्रकरणाची पूर्ण स्टोरी उलगडली. त्यानं पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबानुसार 18 एप्रिलच्या संध्याकाळी त्यानं पूनमला भेटायला बोलवलं. तिला जे जे हॉस्पिटल जवळून पिक केलं, आपल्या टॅक्सीमध्ये बसवलं आणि टॅक्सी नेली कल्याणच्या खडवली भागात. पूनमला त्यांना आपण फिरायला जात असल्याचं सांगितलं. पण दोघं टॅक्सीमध्ये असताना पूनमला सतत कुणाचे तरी फोन येत होते. त्यावरून निजामनं तिच्यावर संशय घेतला. तुझे दुसऱ्या कुणाशी तरी प्रेमसंबंध असल्याचा आरोप केला आणि यावरून दोघांमध्ये वाद झाला. हा वाद विकोपाला गेला आणि निजामनं तिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर त्यानं मृतदेह एका ब्लँकेटमध्ये गुंडाळला, पोत्यात भरला आणि निर्जन स्थळी टाकून दिला. त्याला वाटलं पोलीस आपल्यापर्यंत पोचणार नाहीत, पण पोलीस पोचलेच. दुसऱ्या बाजूला पोलीस चौकशीत आणखी एक संशय व्यक्त करण्यात येतोय. निजामनं पूनमचा खून करण्याचं कारण तिनं लग्नाचा तगादा लावणं हे होतं का म्हणून. कारण निजामचं लग्न झालंय, त्याला एक मुलगा आहे याबद्दल पूनमला माहीत नव्हतं. त्यामुळे तिनं निजामकडे लग्न करण्याचा तगादा लावला. पण निजाम तिच्याशी लग्न करू शकत नव्हता.
पूनमचा हट्ट थांबला नाही म्हणून निजामनं तिची हत्या केली असा संशयही पोलिसांना आहे. त्यामुळं त्या बाजूनही तपास सुरू आहे. न्यायालयानं निजामला 29 एप्रिलपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यामुळं आता त्याच्या चौकशीमधून नेमकं काय पुढे येणार हा प्रश्न विचारला जातोय. पण हे हत्येचं प्रकरण तापलं ते लव जिहादच्या आरोपांमुळे. पूनमच्या कुटुंबियांची भाजप नेते किरीट सोमय्या आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी भेट घेतली. यावेळी सोमय्या यांनी आपण उच्चपदस्थ अधिकारी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना याबद्दल माहिती दिली असून कठोर कारवाईची मागणी केली आहे असं सांगितलं. सोबतच त्यांनी हा लव जिहादचा प्रकार असल्याचाही आरोप केला. तर मंगलप्रभात लोढा यांनी मुंबईत अनधिकृतपणे राहणाऱ्या रोहिंग्या बांगलादेशींचा बंदोबस्त करायला लागेल असं म्हणत 24 तासांच्या आत मास्टरमाइंड पकडला नाही तर आंदोलन करू असाही इशारा दिला आहे. दुसऱ्या बाजूला MIMच्या वारिस पठाण यांनी गुन्हेगाराला कायद्यानुसार कठोर शिक्षा झालीच पाहिजे, पण भाजप लोकांना भडकवण्यासाठी या प्रकरणाला हिंदू मुस्लिम असा अँगल देत आहे अशी टीका केली. त्यामुळे या प्रकरणाला आता राजकीय वळणही मिळालं आहे. पण या सगळ्यात महत्त्वाचं आहे, पूनमच्या हत्या प्रकरणाचा कट रचण्यात आला होता का? हत्येचं नेमकं कारण काय होतं आणि तिला न्याय कधी मिळणार, ह्या प्रश्नांची उत्तरं मिळणं.